नमस्कार, मी आनंद इंगळे. आपल्या महाराष्ट्राचं दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतनं, त्यांच्या स्वराज्याच्या संकल्पनेतनं साकारलेली सृष्टी म्हणजे शिवसृष्टी. पुण्यामध्ये आंबेगावजवळ ही शिवसृष्टी साकारली जाते आहे. एक प्रकारचं थीम पार्क. महाराजांचे विचार कसे होते, महाराजांचा स्वराज्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय होता, हे सगळं लक्षात घेऊन त्यांच्याच विचारांचं प्रतिबिंब पुन्हा एकदा उभारता येतंय का, हे करण्याचा प्रयत्न म्हणजे शिवसृष्टी. अहो, महाराजांच्या दरबारामध्ये काय पद्धतीने गोष्टी असतील, त्यांचं शस्त्रास्त्र कसं असेल, त्यांची आज्ञापत्र कशी असतील, ह्या सगळ्याचा विचार करून त्याच्यावर काम करून आपल्या पुढे जसंच्या तसं मांडण्याचा हा प्रयत्न म्हणजे रायगडाची 3D सफर असेल. अहो, संपूर्ण इतिहास आपल्या मुलांपर्यंत पोचवण्यासाठी ही एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. शिवसृष्टी उभारली जाते आंबेगाव इथे. या शिवसृष्टीचा पहिला टप्पा पार पडला, आत्ता लोकार्पण झालं 19 फेब्रुवारीला 2023ला माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते. हा संपूर्ण प्रकल्प 21 एकरावर उभा केला आहे आणि जवळपास 450 कोटी रुपयाचा खर्च आहे. ह्याचा पुढचा टप्पा 2026 पर्यंत पुन्हा लोकार्पणात येणार आहे. आपण आपल्या मुलांना हे जरूर दाखवायला घेऊन जाऊया. ही आत्ताची फार मोठी गरज आहे असं मला मनापासून वाटतं की महाराजांचे विचार, महाराज काय पद्धतीने संपूर्ण राज्य चालवत होतं, सुराज्याचं स्वराज्याचं जे काही त्यांचं विचार होते, जे विचारांचं प्रतिबिंब आपल्याला शिवसृष्टीमध्ये पाहायला मिळेल. तेव्हा नक्की नक्की भेट द्या आंबेगाव इथल्या शिवसृष्टीला. धन्यवाद.